नमस्कार, मी Madhavi Bhadang. आपण बघा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडी करतो. मी यावेळेस दाखवते आहे ती मिलेट्सची खिचडी. मिलेट्समध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी असे अनेक प्रकार येतात. मी आज दाखवते आहे ती ज्वारीची खिचडी. जनरली भाकरी खाण्याचा लहान मुलांना खूप कंटाळा येतो आणि मग त्यावेळेस असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण पदार्थ आपण जर समजा ज्वारीचे दिले तर मुलं आवडीने खातात. मी काय केलं की एक बाऊलभर ज्वारी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली. साधारणपणे 10 ते 12 तास तिला भिजत घातली. त्यानंतर तिला एक शिट्टी येऊ दिली. खूप जास्त पेस्ट करायची नाही आहे. अशा पद्धतीनं ती ज्वारी थोडीशी फक्त हलकी नरम झाली पाहिजे, कारण ती परत खिचडी करताना पूर्ण पेस्ट होणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणून फक्त एक शिट्टी येऊ दिली. आणि त्यासाठी घेतलेले आहे ते स्प्राउटेड मूग. मोड आलेले मूग मी एक बाउलभर घेतलेले आहे. साधारण या बाउलच्या थोडा छोटा बाउल मी मोड आलेले मूग घेतले आहेत. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकतो. गाजर, काकडी, कोबी, टमाटा वगैरे अनेक प्रकारच्या भाज्या घालू शकतो आणि लहान मुलांना अगदी आवडीने ती देऊ पण शकतो. मी घालते आहे त्याच्यामध्ये बीन्स. माझ्या घरी ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्या मी टाकते आहे, पण आपण त्याच्यामध्ये अनेक भाज्या टाकू शकतो. त्यानंतर मी घालते आहे थोडी मेथी. जनरली मेथी ज्या भाजी आपण जी मुलं खात नाहीत त्यावेळेस ती भाजी आपण सहज टाकू शकतो. त्यानंतर घालते तो टमाटा. एक लहान बाऊल टमाटा घालते आहे. त्यानंतर कांदा, आलं लसणाची पेस्ट, छोटीशी हिरवी मिरची, कारण मी लहान बाळाला देणार आहे ही खिचडी, सगळेजण खाऊ शकतात. मी आज माझ्या 1 वर्षाच्या नातवाला ही खिचडी देणार आहे म्हणून मिरची अगदी थोडी घेतलेली आहे. हिंग, त्याच्यानंतर हळद, मोहरी, खोबऱ्याचा किस, जिरं, मीठ आणि कढीपत्ता असे सगळ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स मी टाकलेले आहेत. ही खिचडी आपण नॉन ऑइली करणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये फक्त थोडंसं मोहरी आणि जिरं हे फुटलं की मग त्यात घालायचं आहे ते पाणी. पाणी घातल्यानंतर मग हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला घालायचे. मोहरी आणि जिरं फुटल्यानंतर त्यात घालायचं आहे ते आपल्याला पाणी. पाणी चांगलं भरपूर घालायचं आहे कारण ती खिचडी शिजायला हवी. त्याच्यातच घालणार आहे तो मी कांदा. एक छोटासा बाउलभर कांदा मी घेतलेला आहे, तो कांदा. त्यानंतर लसणाचे तुकडे आणि आल्याचा किस. लहान मुलाला द्यायची आहे त्याच्यामुळे मी ती थोडी माइल्ड करणार आहे, पण आपण आपल्या पद्धतीने स्पायसेस सहज वाढवू शकतो. हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, हिंग, मीठ, मीठ आपल्या चवीनुसार. एवढ्या याला मी साधारणपणे या चमच्याने 1.5 ते 2 चमचा मीठ टाकलेला आहे. हळद, त्यानंतर घालते आहे ती मेथी, टमाटा, बीन्स. आपण यापेक्षा अजून काही भाज्या सहज घालू शकतो. त्यानंतर घालते आहे ते मोड आलेले मूग, भिजवलेली आणि त्याच्यानंतर एक शिट्टी घेऊन तिला वाफवलेली जी ज्वारी आहे ती. हे सगळं मी त्यात घातलेलं आहे. तेल घातलेलं नाही आहे, आपण नॅचरल ऑइल देणार आहे. मी माझ्या लहान नातवाला शक्यतोवर स्मोक केलेलं तेल, गरम तेल मी देतच नाही. आतापासूनच त्याच्या हेल्थची आपण सहज काळजी घेऊ शकतो. म्हणून खोबऱ्याचा किस आणि त्यात घालते आहे ती थोडीशी धण्याची पूड. याच्यात तुम्ही काळा मसाला घालू शकता, किचन किंग मसाला घालू शकता, कुठलाही मसाला घालू शकता. आता हिला छान स्लोवर 2 शिट्ट्या होऊ देणार आहे आणि ही खिचडी, हेल्दी खिचडी कशी होते ते मी तुम्हाला दाखवते. बघा, अशा पद्धतीने ज्वारीची खिचडी तयार होते. मुलं अगदी आवडीने खाऊ शकतात आणि मी जेवढं साहित्य सांगितलं आहे त्याच्यामध्ये 2 ते 3 जण अगदी आरामात खाऊ शकतात. तर ही अशी खिचडी करून बघा, millets ची खिचडी बाजरीची पण होईल, रागीची पण होऊ शकेल. तर करा आणि आम्हाला शेअर करा आणि सांगा की खिचडी कशी झाली ते. धन्यवाद.
लेफ्ट हाताने टाच पकडली, राईट हाताने पायाचा पंजा पकडला, मग लेफ्ट हात टाचेला खाली ओढेल आणि राईट हाताने पंजा वर ओढायचा आहे. काफला चांगला ताण जाणवेल, मॅक्झिमम घ्यायचं, थोडं सैल सोडायचं, असं 30 वेळा. 30 ऑसिलेशन्स झाले की हळू सैल सोडून द्यायचं. If needed, repeat 2 more times. Repeat as many times as possible every day. Specifically ज्यांचा प्लांटर फेशिया टाईट आहे किंवा ज्यांची टाच दुखते, ही एक्सरसाइज साईबाबा पोश्चरमध्ये करायची आहे. Thank you.
नुकत्याच आता 10वी 12वीच्या परीक्षा सुरू होतात आहेत. माझ्या मते तर 12वीची पण परीक्षा सुरू झालेली आहे. सर्व 10वी आणि 12वीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आमच्या एम्पॉवर टीमकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना भरभराटीचं यश मिळो हीच इच्छा.
पण याच्यामध्ये मला सांगायचं आहे की 10वी आणि 12वीचं यश म्हणजे आयुष्याचं यश आहे असं नाही. एखाद्या वेळेस जर समजा आपण कुठे गडबडलो असो, आपल्याला कमी मार्क्स मिळाले असतील किंवा आपला पेपर जर समजा खराब गेलेला असेल तर लगेचच डळमळून जाऊ नका आणि नाराज पण होऊ नका, कारण आपलं भविष्य याच्यावर अवलंबून नाही. हा फक्त पाया आहे. पाया पक्का होणं गरजेचाच आहे, पण जर समजा पायाला थोडी मजबूती नसेल किंवा एखादा पेपर खराब गेला असेल तर त्याचा परिणाम दुसऱ्या पेपरवर होऊ देऊ नका, कारण त्याच्यामुळे आपली लाईफ बदलण्याची शक्यता आहे. म्हणून आजचा घडलेला पेपर जर समजा खराब गेला तर तो तिथेच विसरून जा आणि दुसऱ्या पेपरची नवीन तयारी करा. ज्यावेळेस निकाल लागेल, ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस त्याचं बघितलं जाईल किंवा नेमकं काय करायचं काय नाही करायचं. हीच आजची पॉझिटिव्हिटीची टीप आहे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी. धन्यवाद.